होत नाही म्हणून आपण काय केलं? आज एकही विद्यार्थी तर दिसत नाही, शाळेला सुट्टी नाही म्हणून शाळेत गेले. मग आपल्याला तर माहित आहे की शाळेमध्ये महापरिनिर्वाण दिन होणारच नाही. मग आपल्या मुलांना माहित कसं होईल की आज महापरिनिर्वाण दिन आहे? घरी आला की ठीक आहे आपण सांगू त्याला, पण त्याला माहित कसं होईल? तरी तर आपण त्यांना शाळेत पाठवलं. मग अभिवादन झालं का? नाही. एक दिवसाची शाळा जर झाली, बाबासाहेब असं म्हणतात का की माझ्या कामासाठी तुम्ही शाळा सोडा, पण तुमच्या घरी लग्न राहिलं, बारसा राहिलं, मयत झाली, छोटा मोठाही काही कार्यक्रम असला, मग तेव्हा तुम्ही मुलांना शाळेत का बरं नाही पाठवा? तेव्हा हा विचार का बरं येत नाही की एक दिवसाची शाळा जाईल? आपलेही मुलं आता कुठं ना कुठं डायव्हर्ट होत आहेत, कारण ना त्यांना शाळेमध्ये ना कार्यक्रमामध्ये. मुलं घरी राहतील तर माहीत तरी पडेल की आज आपण शाळेत का बरं नाही गेलो. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तो शाळेत जाईल तेव्हा त्याचा बेंचवरी बसणारा त्याचा मित्र त्याला विचारेल, का रे बाबा तू काल का बरं शाळेत नाही आला? तर तो सांगेल की काल तर महापरिनिर्वाण दिन होता, शाळेत तर साजरा करत नाही. आणि तो करावा लागते, कारण तो काय धार्मिक नाही. ज्या बापाच्यामुळे आज आपण इथं सक्षमरित्या सगळे सुख उपभोगतो आहे, त्याचा जर दिवस आपण साजरा नाही करत आहोत तर काय महत्व त्या शिक्षणाला? आणि जर त्या शाळेमध्ये सगळे धार्मिक कार्यक्रम होतात ते आपल्याला मान्य आहे, पण संविधानिक कार्यक्रम जर होत नाही तर त्याचा आक्षेप कधी आपण उचलला का? नाही. वैयक्तिकरित्याही नाही, संघटनात्मकरित्याही नाही, सामाजिकरित्याही नाही. मग हा अभिवादन समजावा. आपण आंबेडकरी विचारधाराचे आहोत, आपल्या संघटना आंबेडकरी विचारधाराच्या आहे. या ज्याही संघटनेत आपण काम करतो, जी संघटना आपण निर्माण केली ती आंबेडकरी विचारधारेला पूरक आहे का, याचा सुद्धा विचार चिंतन परीक्षण आपल्याला करायला पाहिजे, तर त्याला अभिवादन म्हणता येईल. अभिवादन करण्याचे वेगवेगळे प्रकार. कुणी बॅनर लावून अभिवादन करतोय, त्याला वाटते मी बॅनर लावलं अभिवादन केलं. कुणी कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याला वाटते आयोजन केलं अभिवादन केलं. कुणी कार्यक्रमात आले, त्यांना वाटते आम्ही उपस्थिती दर्शवली म्हणजे अभिवादन केलं. पण तेवढ्या पुरतच मर्यादित आहे का?
बॅनर लावलेल्यांनी बॅनर मधून संदेश काय दिला आणि बॅनर लावल्यानंतरची त्याची प्रतिक्रिया काय होती त्याकडे कोणी लक्ष दिलं का? कार्यक्रम आयोजन करणाऱ्यांनी अभिवादनपर कार्यक्रम आयोजन केलं, पण जेही परिसरामध्ये आंबेडकरी लोक राहतात या आंबेडकरीच का बरं? म्हणजे मी पण जातीभेद करत आहोत असंही मला कोणी सुचवत नाही की का बरं मतदानाचा अधिकार आंबेडकरी लोकच घेतात का? शैक्षणिकचा अधिकार आंबेडकरी लोकच घेतात का? स्वतंत्र बोलण्याचा अधिकार आंबेडकरी लोकच घेतात का? मग जे काही सुख उपभोगत आहेत ते बाबासाहेबांच्या नावाने, आणि कार्यक्रम कोणासाठी? आंबेडकरी जनता. मग आयोजकांनी हा प्रयत्न तरी केला का की प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना माहिती दिली का की कार्यक्रमाला या? हो का देऊ आम्ही? त्यांचं काम नाहीये का? त्याला माहित नाहीये का? हो असतील त्याच्यामध्ये काही हेवे दावे, पण आयोजकांनी फक्त कार्यक्रम अरेंज केला हे म्हणजे अभिवादन म्हणून का? याच्यावरही आपल्याला चिंतन परीक्षण करायला पाहिजे. सामाजिक दृष्ट्या सामाजिक परिस्थिती अशी आहे की आता सांगितलं की समाज झोपला आहे. बाबासाहेबांनी तेव्हा म्हटलं आता अडुसष्ट आणि एक दोन वर्ष जिवंत होते तेव्हा, म्हणजे सत्तर बहात्तर वर्ष झाली असतील म्हणला. सत्तर बहात्तर वर्षापासून ती प्रयत्न का बरं नाही केला आम्ही? मग याला अभिवादन म्हणता येईल. राजकीय स्थिती, राजकीय स्तरावरती अभिवादन कशाला म्हणता येईल? आज राजकीय स्थिती आपली किती खराब झालेली आहे, कुठंच आपला थारा नाही. मग राजकीय अभिवादन जर करायचं असेल तर राजकीय क्षेत्रामध्ये असणाऱ्यांना, ज्यांना आम्ही आमचे लीडर समजतो, ज्यांना आमच्या पार्ट्या आपण समजतो, त्यांना कोळे देणंही आता गरजेचं आहे, तर तो अभिवादन म्हणता येईल. मग राजकीय व्यासपीठ जर आपण म्हणतो, राजकीय कारकीर्द जर आहे तर राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा अभिवादन जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करायचं आहे तर जे राजकीय नेते आहेत त्यांनी सुद्धा एकत्रित येऊन राजकीय धुरा सांभाळायला पाहिजे. आणि जर एकत्र येत नाही तर मग त्याचा निकाल या अभिवादनकर्त्यांनी लावायला पाहिजे, त्याला त्याची जागा ही दाखवायला पाहिजे. त्याच्या मागं राहणं जर बंद केलं, त्याच्या विचाराला पुरस्कार करणं जर बंद केलं, या त्याच्या सांगितल्यानुसार मोर्चात जाणं या त्याच्या सभेत जाणं जर बंद केलं तर तो नेता कसला राहील? नेत्यामुळे आपण आहोत की आपल्यामुळे नेता, हीच संकल्पना मला समजत नाही. मग तो जर एकत्रीकरण करायला तयार नाही तर मग आपण एकत्र येऊन त्याला विचाराच्या बाहेर भगवणं हे योग्य नाही का? मग अभिवादन जर म्हणतो आपण तर या गोष्टीचा विचार करून त्यावरती एक चांगला निर्णय घेणे की त्या पद्धतीने अभिवादन होणार नाही.
ह्या सुद्धा गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे, तरच एक एक चांगलं अभिवादन आपण म्हणू शकतो. जे घरात आहे त्यांना असं वाटत असेल आमच्यापर्यंत कोणी आले नाही, मग त्यांच्यासाठी केलं बाबासाहेब, पण त्यांना वाटत असेल आलेच नाही, आम्ही जाणार नाही. जे आले त्यांना असं वाटते आम्ही मेसेज टाकलं पाहिलं नाही का, आले नाही. पुढाकार, ज्याने पुढाकार घेतला आहे तो पाहो की नको पाहो, त्यांची पण हे जबाबदारी बनते की त्यांच्यापर्यंत जाऊन त्या गोष्टी सांगणे. मग हे परीक्षण आपण कधी करायला नाही पाहिजे का? जोपर्यंत या गोष्टीचा विचार आपण करणार नाही तोपर्यंत तरी मला नाही वाटत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला आपण अभिवादन हे करत आहोत. हा त्याच्यावरती खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. चैत्यभूमीला अफाट गर्दी आहे, अफाट. मुंबईमध्ये सुट्टी जाहीर आहे, कारण त्यांना माहित आहे की पूर्ण मुंबई जाम राहते. काही लोक नाही जात, त्यांना वाटते आपण आपल्या स्तरावरती अभिवादन करावं, पण कुठं ना कुठं अभिवादन करण्याचा जो आपण कार्यक्रम करत आहोत, अभिवादन करत आहोत, तर या माध्यमातून सुद्धा आपल्याला त्याचा चिंतन परीक्षण मनन हे करायला पाहिजे. आणि करूनच नाही तर ते कृतीमध्ये दर्शवून जोपर्यंत आपण शेवटपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तरी मला नाही वाटत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण खरं अभिवादन करत आहोत. जास्त शंभर दीडशे दोनशे दोन हजार वर्षापूर्वी आपण उदाहरण देणार नाही. काल शासकीय शपथविधी झाली, पण प्रश्नचिन्ह उपस्थित असा आहे की तो शासकीय शपथविधी होती की धार्मिक? शासकीय शपथविधी कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण आणि काल शपथविधी होत आहे, तरी प्रस्थापित सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडला. त्यावरती आपल्याला प्रश्नचिन्ह उपस्थित नाही करायला पाहिजे का? हा सुद्धा विचार या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला करायला पाहिजे. का बरं त्यांना विसर पडला? विरोधक शक्तीच नाही. शक्ती निर्माण कुणाची होऊ शकते? आंबेडकरी विचारधाराच्या लोकांची. पण ते होत का बरं नाही? त्याचाच फायदा शायद ते उचलत असतील. म्हणून कार्यक्रमाप्रसंगी असो, सामाजिक संघटनाच्या माध्यमातून असो, आपल्याला या गोष्टीचा विचार अवश्य करावा लागेल. कारण जे म्हणतात की आपण सगळे हिंदू आहोत, हो ठीक आहे, आम्ही हिंदू आहोत, पण सांग तू हिंदू आहेस तर बाबासाहेबांना कितपट तुझा विचारामध्ये आहे आणि बाबासाहेबाप्रती तू किती मोकळ्या मनाने बोलतोय, हो आम्हाला मान्य आहे.
पण जर त्यांनाच मान्य नाही, हे स्पष्ट दिसतंय, वारंवार हे स्पष्ट दिसत आहे की बाबासाहेबांच्या विचारांचे विरोधक कोण आणि समर्थक कोण, मग त्याच्यावरती आपण काम करायला नाही पाहिजे. हा सुद्धा विचार प्रत्येक आंबेडकरी विचारधारेच्या व्यक्तीने, संघटनेने आणि राजकीय पार्टीने सुद्धा करायला पाहिजे. हाच प्रयत्न आपल्या नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये आंबेडकरी संघर्ष समिती गेल्या दहा दिवसापासून करत आहे. रोज प्रत्येक ठिकाणी छोट्या छोट्या मीटिंगच्या माध्यमातून लोकांना ती माहिती समजवणे सुरू आहे. त्याच्यामध्ये आपणही सहभाग घ्यावा, आपल्याही परिसरामध्ये छोट्या छोट्या मिटिंगा लावाव्या आणि त्याच्यामध्ये ही जी शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक स्थिती, शैक्षणिकता आपण गडबडलेली म्हणू शकत नाही. फक्त शिकतो आहो आपल्या कामापुरतं, पण त्या शिक्षणाचा समाजासाठी फायदा होत आहे की नाही होत आहे याचं परीक्षण करणे गरजेचं आहे. कारण शिक्षणामध्ये आपला समाज हा कधीच मागे नाही. फक्त सामाजिक परिस्थिती बरोबर आहे, राजकीय परिस्थिती जी आहे ते कुठं ना कुठं आपली खालावलेली आहे. म्हणूनच आपल्यावरती आज आपण ज्यांना आपले विरोधक म्हणतो ते हावी आहे. याचा विचारही आपल्याला करायला पाहिजे की कार्यक्रम बुद्धांनी कधी नाही म्हटलं की तुम्ही माझ्यासाठी त्रिशरण पंचशील घ्या, माझी पूजा करा, बाबासाहेबांनी कधीच नाही म्हटलं. पण एक एक निमित्त एकत्र येण्यासाठी म्हणून या कार्यक्रमाकडे बघावं असं ठरलं वाटते की फक्त कार्यक्रम घेतल्यामुळे बाबासाहेबांचे विचार मोठे झाले या त्यांच्यासाठी आम्ही काहीतरी केलं असं होत नाही. हा कार्यक्रम म्हणजे फक्त एक निमित्त आहे की आपली एकत्र यावे, विचाराची देवाणघेवाण व्हावी. कार्यक्रम झाला की पुन्हा तेच.